स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की शेवटचा श्रावण सोमवार आहे. आज आहे शनिवार, तर आज श्रावणमधला शनिवार आहे शेवटचा. तर पुढे एक पडतो पण तो अमावस्यानंतर पडतो. तर हा शेवटचा श्रावण शनिवार आहे आणि त्यानंतर परवाच्या दिवशी येणार आहे श्रावण सोमवार, शेवटचा श्रावण सोमवार आहे. तर चौथ्या श्रावण सोमवारी पूजा कशी करावी, त्याच्यानंतर मांडणी कशी करायची, त्याच्यानंतर सेवा कोणत्या करायच्या आणि शिवामूठ कोणती आहे, मंत्र कोणता बोलावा, त्याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सोमवारी आहे शेवटचा श्रावण सोमवार, त्याच्यानंतर भाद्रपद महिना लागणार आहे. तर शेवटच्या श्रावण सोमवारी आपल्याला काय करायचं आहे, जसे आपण 3 श्रावण सोमवारी पूजा केला तशाच पद्धतीने आपल्याला शेवटच्या श्रावण सोमवारी सुद्धा पूजा करायची आहे. तर चौथ्या श्रावण सोमवारी आपल्याला व्यवस्थित लवकर उठून घर वगैरे आवरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गोमूत्र वगैरे शिंपडून उंबरठा स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून त्यावर स्वस्तिक काढायचं आहे. उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे, रांगोळी काढायची आहे. त्याच्यानंतर देवपूजा करून आपल्याला मग देवपूजा करायची आहे. त्याच्यानंतर एक पाट अंथरून त्यावर लाल वस्त्र किंवा पांढरं वस्त्र तुम्ही ठेवा आणि त्यानंतर त्याच्यात एक ताम्हण ठेवा, पितळाची, तांब्याची, आणि मग त्याचे थोडे पांढरे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत. आणि त्याच्यानंतर भगवान शंकरांची पिंड तुम्हाला घेऊन दुसऱ्या ताटामध्ये त्याच्यावर अभिषेक तुम्हाला करायचा आहे. तर अभिषेक तुम्ही पाण्याने करा, पंचामृताने करा, त्याच्यानंतर दुधाने करा, दह्याने करा, मधाने करा, ज्याची तुमची इच्छा असेल त्याच्याने तुम्ही अभिषेक घालू शकतात. उसाच्या रसाने सुद्धा तुम्ही अभिषेक घालू शकतात. तर अभिषेक घातल्यावर तुम्हाला अभिषेक घालताना तुम्हाला शिवमहिमा पठण केलं तरीही चालेल, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरीही चालेल, नाहीतर ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मुक्षी अमामृतात, तर या मंत्राचा जप केला तरीही चालेल. अभिषेक झाल्यावर तुम्हाला जे पिंड आहे शिवपिंड ती उचलून व्यवस्थित स्वच्छ पुसून जी आपण ताम्हण ठेवलेली होती त्याच्यात तांदूळ ठेवलेले होते थोडे, त्या तांदूळावर तुम्हाला शिवपिंड ठेवायचे आहे. तांदळावर कुंकू हळद टाकायचे नाही, पांढरेच तांदूळ घ्यायचे, त्यावर तुम्हाला शिवपिंड ठेवायचे आहे. शिवपिंड ठेवल्यावर त्याच्यानंतर तुम्हाला भस्म लावायचा आहे. या 3 बोटांनी भस्म लावायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला भगवान शंकरावर पांढरं फूल अर्पण करायचं आहे. धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यासोबत कापसाचे जे तुम्ही वस्त्र तयार करणार आहात ते वस्त्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. तुमच्याकडेच एखादं फळ असेल तर ते फळ तुम्ही अर्पण करू शकतात. त्यासोबत तुम्हाला बेलपान जे आहे, जे भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे, त्या बेलपान तुम्हाला अर्पण करायचं आहे. बेलपान हे नेहमी पालथं अर्पण करतात. तुमच्याकडे एक असेल तर एक करा, 5 असेल तर 5 करा, 108 जर केले तर अतिशय उत्तम. जेव्हा तुम्ही बेलपान अर्पण करणार त्यावेळेस तुम्ही एकतर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा, नाहीतर शिवअष्टोत्तर नामावली जी आहे, भगवान शंकरांची 108 जी नावं आहेत ते एक नाव घ्यायचं, एक बेलपान ठेवायचं, एक नाव घ्यायचं, असे 108 बेलपान ठेवताना 108 वेळेस तुम्हाला भगवान शंकरांची नावं तुम्हाला घ्यायची आहे. आणि ही एक हे एक म्हणजे असं बेलपान तुम्हाला व्हायचं आहे. तर त्यासोबतच तुम्हाला जर त्या दिवशी रुद्राभिषेक जर करता आला तर नक्की करा. ज्यांच्या महिलांकडे रुद्रयंत्र असेल, त्याच्यानंतर गळती असेल तर त्यांनी नक्की रुद्राभिषेक करायला विसरू नका. ज्यांच्या घरामध्ये नेहमी एखादा असं माणूस असतं की जे नेहमी आजारी असतं किंवा मुलं हट्टीपणा, चिडचिडपणा ज्या गोष्टी अशा करतात, तर त्यांना तुम्ही जे रुद्राभिषेक जो आपण करतो त्याचं तीर्थ जे असतं ते द्यायला विसरू नका. कारण त्या तीर्थात एवढी क्षमता, एवढी शक्ती असते की जे आजारी माणूस असतं ते हळूहळू बरं व्हायला लागून जातं, एवढी ताकद त्या तीर्थामध्ये असते. तर ज्यांच्याकडे रुद्रयंत्र असेल त्यांनी रुद्राभिषेक करायला विसरू नका. त्यासोबतच बेलपान वगैरे वाहिले गेले की आता पूजा म्हणजे तिथे हे होते. त्याच्यानंतर तुम्हाला शिवलीलामृताचा 11वा अध्याय पठण करायचा आहे. आता तुमच्याकडून जर शिवलीलामृताचं काही महिलांनी पारायण केलं असेल पण जर नाही होत असेल तर निदान श्रावण सोमवारी तरी तुम्ही शिवलीलामृताचा 11वा अध्याय पठण करायला विसरू नका. तुम्ही जर 11वा अध्याय पठण केला तर तुम्हाला रुद्राध्याय पठण केल्याचं फळ मिळत असतं, म्हणजे शिवलीलामृत केल्याचं पारायण केल्याचं फळ मिळत असतं. तर ही एक सेवा आहे. त्याच्यानंतर शिवस्तुती तुम्ही पठण करू शकता, शिवचालिसा तुम्ही पठण करू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मुक्षम या मंत्राचा तुम्ही 108 वेळेस जप करू शकतात. त्यासोबत तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकतात. तर ह्या सगळ्या सेवा झाल्यावर त्याच्यानंतर आता तुम्हाला माहिती पडलंच असेल की सेवा कोणत्या कोणत्या करायच्या, वेगळं काही सांगायची गरज नाही. शिवलीलामृताचा 11वा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. त्याच्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रम जे आहे, ज्याच्यात भगवान शंकरांचे 12 ज्योतिर्लिंगांची नावं आहेत, ते तुम्हाला सगळ्यात स्टार्टिंगला म्हणजे पूजा सुरू करण्याच्या आधी द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रमचं पठण करायचं आहे. मग तुम्हाला सेवा सुरुवात करायची आहे. तर आता तुम्हाला कळलं असेल शिवस्तुती, शिवचालिसा, शिवअष्टोत्तर नामावली, शिवलीलामृताचा 11वा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. त्यासोबत तुम्हाला मंत्रजाप करायचे आहेत. तर या काही भगवान शंकरांच्या सेवा होत्या, या तुम्हाला चौथ्या श्रावण सोमवारी करायच्या आहेत. आता तुम्हाला कळत असेल, आता एवढी सगळी पूजा झाल्यावर बेलपान वाहिल्यावर तुम्हाला शिवामूठ अर्पण करायची आहे. तर चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ कोणती आहे? तर चौथ्या श्रावण सोमवारी जवसची शिवामूठ आहे. तर जवस घ्यायचे, हातामध्ये पाणी घ्यायचं आणि ती शिवामूठ तुम्हाला भगवान शंकरांच्या पिंडीवर धरायची आहे आणि तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भावा ननद जावा, भ्रातारणाची आवडती आवडती कर रे देवा. हा मंत्र आहे, हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर ती शिवामूठ जी आहे ती भगवान शंकरांच्या पिंडीवर तुम्हाला टाकून द्यायची आहे. आणि ज्यांचे समजा लग्न झालेले नाही, ज्या कुमारिका आहे त्यांनी म्हणायची शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, माझ्या सर्व मनोकामना पूर्ण कर रे देवा, असं म्हणून ती शिवामूठ जे कुवारे आहेत त्यांनी शिवपिंडीवर वाहून द्यायचं आहे. तर आता शिवामूठ वाहिली गेली तर त्याच्यानंतर येतं की तुम्हाला आरत्या करायच्या आहेत. आता आरती तुमच्या इच्छेनुसार तुम्ही एक एक करा, 5 करा, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये गणपती बाप्पांची आहे, दुर्गा मातेची आहे, भगवान शंकरांची आहे, स्वामींची करा, नाहीतर विठ्ठलाची करा किंवा दत्त महाराजांची करा. 5 आरत्या तुम्ही कोणत्याही करू शकतात. तुमची इच्छा, एक करायची तर एक करा, 5 करायची तर 5 करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला श्रावण सोमवारची पूजा करायची आहे, त्यासोबत या सगळ्या सेवा करायच्या आहेत, शिवामूठ जवसाची व्हायची आहे, त्यासोबत तो मंत्र म्हणायचा आहे. तर ही होती आजची श्रावण सोमवारची शेवटच्या चौथ्या श्रावण सोमवारची संपूर्ण पूजा, जी तुम्हाला घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने करायची आहे. तुमच्याकडे जर जवळ मंदिर असेल तर तिथे जाऊन जर तुम्हाला पूजा करता येत असेल तर तिथे जाऊनच नक्की पूजा करा. पण जर तिथे जास्त गर्दी असेल, पूजा करता येत नसेल तर तुम्ही घरीच ही साध्या पद्धतीने व्यवस्थित सेवा करूनच ही पूजा करा. करू शकतात, प्रदोषकाळी करू शकतात. पण भगवान शंकरांची पूजा जर तुम्ही प्रदोषकाळी केली तर अतिशय चांगलं मानलं जातं. तर तुमच्या जेव्हा इच्छा असेल तेव्हा तुम्ही पूजा करा आणि शेवटचा श्रावण सोमवार जो आहे त्याला साजरी करा. तर परत एक व्हिडिओ आहे जो मी तुम्हाला एक उपाय करायचा आहे तुम्हाला श्रावण सोमवार, त्यावर मी एक व्हिडिओ टाकणार आहे, तर तो व्हिडिओ बघायला सुद्धा विसरू नका. तर अशा छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.